निफाडमध्ये एटीएम फोडण्याचा प्रयत्न, चोरटा रंगेहात पकडला. बनावट पिस्तूल घेऊन पलायनाचा प्रयत्न फसला. निफाड उगाव रोडवरील बँक ऑफ महाराष्ट्राच्या एटीएममध्ये चोरी करण्याच्या प्रयत्नात असलेला चोरटा पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे रंगेहात पकडला गेला. आरोपीने यापूर्वी कोटक महिंद्रा बँकेचे एटीएम फोडल्याची कबुलीही दिली आहे. पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन सुदाब ढेपले, वय वर्ष चाळीस, राहणार नांदुरी रोड, निफाड याने कटवणी व स्क्रू ड्रायव्हरच्या सहाय्याने बँकेतील सीसीटीव्ही कॅमेरे निकामी करून एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र सायरन वाजताच आणि बँकेच्या लँडलाईनवर कॉल आल्यानंतर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी पोहता पोहोचताच आरोपीने बनावट पिस्तूल दाखवून पळण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्याला अटक करण्यात आली. चौकशीत आरोपीने कोटक महिंद्रा बँकेच्या एटीएमवरील पूर्वीच्या चोरीची कबुली दिली. त्याच्या विरोधात निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, पोलीस उपनिरीक्षक बाविस्कर, सारुक्ते, जाधव, सारंगधर, चकोर आणि जाधव यांच्या पथकाने केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक.